आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रामधील कल्याण एम एम आर डी एच्या माध्यमातून सुरू असलेल्या कामासंदर्भातील मार्गदर्शक फलक हे हिंदी भाषेतून लावले असल्यानं मनसेच्या वतीनं आज त्या फलकांना काळं फासण्यात आलं. भविष्यात असे कुठलेही फलक लावताना मराठीचा वापर झाला पाहिजे, अन्यथा मनसेच्या वतीनं तीव्र आंदोलनाचा इशारा माजी नगरसेवक उपशहराध्यक्ष प्रभाकर जाधव तसेच विभागाध्यक्ष रोहित भोईर, संजय चव्हाण यांनी एम एम आर डी A प्रशासनाला दिलाय. या प्रसंगी विभागातील सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
आज मराठी पाट्यासंदर्भात रोडवर अ, जो आंदोलन छेडण्यात आलेलं आहे, कित्येक वर्ष राजसाहेब अ, महाराष्ट्रात असलेल्या आस्थापनांना सांगू इच्छितात की महाराष्ट्रात पहिली भाषा कुठल्या प्रायोरिटी दिली जाईल तर ती मराठी आहे. तर इथल्या ज्या एम एम आर डी सारखी मोठी संस्था आहे, त्या संस्थेने या रोडवर, आमच्या काटा शिलपाटा रोडवर जे पा- पाट्या लावलेल्या आहेत त्या हिंदीमध्ये लावलेल्या आहेत. तर आपली संस्कृती जपण्यासाठी आम्ही अ, ह्या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहेत. शेकडो माणसांनी सम जुडलेले आहेत आणि आम्ही या एम एम आर डीला आमच्या मनसेच्या माध्यमातून एक इशारा देतो, जर आपण अशाच प्रकारे जर हिंदी पाट्या जर ठेवल्या तर यापेक्षा जास्त मोठा उग्र आंदोलन छेडण्यात येईल.